घराचे काम लवकरच चालू करणार मित्रांनो. JCB खड्डे खोदायला आणलेला आहे, बघू शकता. सकाळपासून JCB लावलेला होता, आता लगभग 3 तास झालेले आहे, अजून 7-1 तास लागतील. आणि माती टाकायला जागा नाही मित्रांनो, इथे बोर पण अडचण पडतोय. रेती मटेरियल सगळं जवळजवळ आणून टाकलेलं ना, तर माती टाकायला मित्रांनो खूप अडचण आहे. सलिये वगैरे तिकडे नेऊन ठेवलेले आहे, दगड वगैरे. भाऊ रेती बाजूला करत आहे, तिकडे एक खड्डा आहे. तर मंडळी, सर्व सबस्क्रायबर फॅमिली आपली कसे आहे, बरे आहे ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. स्वतःची मित्रांनो काळजी घेत जा. खूप दिवसानंतर व्हिडिओ हा बनवत आहे. मला वाटतं 15 दिवस तर जास्त झाले असतील व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता एकसुद्धा, कारण मित्रांनो टाईम भेटत नव्हतं, कामात व्यस्त होता, म्हणून व्हिडिओ मला बनवायला टाईम भेटत नव्हता. तर मी घराचा एक व्हिडिओ बनवलेला होता की घर बनवणार असं, तर त्यासाठी हा पुन्हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण घराचं काम आता चालू होणारच आहे. समजा तुम्ही मागे बघितलेले आहे, JCB मी आणलेला होता आणि खड्डे खोदून झालेले आहे. मिस्त्रीने जे आम्हाला माप करून करून काढून दिलेले होते खड्डे खोदायला, ते माणसाने होणार लवकर ना, लवकर हाड जाणार होतं, माणसाने खोदायला लवकर होणार नव्हतं, म्हणून JCB आणावा लागला. JCB आणूनसुद्धा खड्डे व्यवस्थित खोदले नाही, म्हणजे माप कुठे आणि खोदले कुठे, काही ठिकाणी चुकवलेलं आहे, म्हणून हाताने पुन्हा खोदावं लागत आहे. हे बघू शकता, इथे पार आहे, पावडा गमेला आम्ही माती टाकत होते खोदून ना इकडे बाहेर, आणि मातीसुद्धा टाकायला जागा मित्रांनो नाही, जिकडे तिकडे माती मध्ये मध्ये ठेवलेली आहे, भरपूर ठिकाणी अडचण करून ठेवलेली आहे. लवकर काम होईल चालू, मग आम्ही सर्व माती ह्या खड्ड्यामध्ये पुरणार. काय मग हाय करस का नाही?
हाय.
आणि प्रगती बघा आता मोठी झाली, आणि तिकडे एक तर लढा लागले आहे. कुठे जायला लागलं ते?
वाडीत.
हा घालू नको त्याला.
वाडीत.
तर मित्रांनो व्हिडिओ खूप दिवसानंतर हा बनवलेला आहे, नक्कीच व्हिडिओला लाईक बनतंय, लाईक करा. आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल manoj vlogvala चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक तास लढायला लागले आहे, तिला गपचूप करा जावं लागेल. तर घराचे काम समजा आता चालूच झालेलं आहे. जेव्हा मिस्त्री येतील बांधकाम म्हणजे फुटिंग वगैरे टाकतील, कॉलम वगैरे उचलतील, तेव्हा पुन्हा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आता इथेच संपवतोय. आवडला असेल नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.